नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री शंभू शिवजातस्य मुद्राद्यो रिवराजते यंद कसे विनी लेखा वर्तते कस्य नोपरी. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवरायांच्या पराक्रमाचं एक पुढचं पाऊल. एकाएकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली जाण्याने लोकांचा आधार हरवला होता. जनता आपलं काय होणार या चिंतेत असताना संभाजी महाराज यांनी राज्याभिषेक करून जनतेचा हरवलेला आधार परत आणण्याचे काम केले. संभाजी महाराजांनी 16 जानेवारी 1681 रोजी आपला राज्याभिषेक केला. स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनून शिवाजी महाराजांच्या काळातील व्यवस्था यापुढेही तशीच राहील अशी हमी त्यांनी जनतेला दिली. हा दिवस मराठा साम्राज्यासाठी अभिमानाचा दिवस आहे. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन शौर्य आणि पराक्रमाचा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजीराजे यांनी अडचणीच्या काळात मराठा साम्राज्य ताब्यात घेतला होता. तथापि वयाच्या 18व्या वर्षी ते युवराज बनले होते, तर वयाच्या 23व्या वर्षी छत्रपती बनले. छत्रपती संभाजी महाराजांनी 1681 ते 1689पर्यंत मराठा सम्राट म्हणून राज्य केले. त्यांचा जन्म 14 मे 1657 आणि मृत्यू 11 मार्च 1689 रोजी तुळापूर येथे झाला. आज आपण छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त छोटासा निबंध पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.